नमस्कार मंडळी, सोनालीज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर थंडी सुरू झालेली आहे आणि आज आपण पाहणार आहोत थंडी स्पेशल कोथिंबीरच्या वड्यांची रेसिपी. सर्वात आधी कोथिंबीर आपल्याला स्वच्छ धुवून अशी निथळून घ्यायची आहे. त्यानंतर ती बारीक चिरून घ्यायची आहे. एका कटोरीमध्ये तुम्ही घेऊ शकता किंवा परात वापरली तरी चालेल. मी इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता यासाठी सर्वात आधी एक वाटी भाजणीचं पीठ घ्यायचं आहे. माझं दिवाळीचं चकलीचं पीठ उरले ते घेतले आणि एक वाटी बेसन मी वापरणार आहे. भाजणीचं पीठ घातल्यामुळे कोथिंबीर वडी अतिशय खुसखुशीत होते, तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरू शकता. तर यामध्ये लागेल तसं मी थोडं थोडं पीठ ॲड करते आहे. थोडं भाजणीचं पीठ टाकलं आणि आता थोडं बेसन पीठ टाकते आहे. तुम्हाला जर भाजणीचं पीठ मिळालं नाही किंवा तुमच्याकडे शिल्लक नसेल, तुम्ही डायरेक्टली बेसन पीठ नक्कीच वापरू शकता. आता यामध्ये टाकायचे आहे हळद, चवीनुसार मीठ. त्यानंतर यामध्ये ओवा टाकायचा आहे. ओवा टाकल्याच्या नंतर लसूण मिरचीचा ठेचा तुम्हाला तिखट जितकं हवं तितक्या प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त वापरू शकता. यावर थोडेसे तीळ घालून आता आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर कोथिंबीरची वडी बनवताना हे पीठ आणि कोथिंबीर ही व्यवस्थित एकजीव होईल याची नक्की काळजी घ्या. सुरुवातीला मी पाणी न टाकताच हे मिक्स करून घेत आहे, कारण कोथिंबीरीला जे पाणी सुटतं त्याच्याने ह्याला ऑटोमॅटिकली थोडासा ओलावा येतो. त्यानंतर मी थोडंसं तांदळाचं पीठ यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून आपली वडी जी आहे आणखी कुरकुरीत बनेल. हे सर्व पीठ मळून घेतलं की हाताला तेल लावून याला व्यवस्थित आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर एक चमचाभर तेल मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि याच्या आपण वळकुट्या करून घेणार आहोत. तुम्हाला जर बर्फीसारख्या चौकोनी वड्या करायच्या असतील तर हेच पीठ तुम्ही ताटात किंवा आपण जो केक बनवतो त्याच्या टीनमध्ये थापून उकडून घेतलं तरी हरकत नाही, तसंही चालतं. पण मला मात्र असंच आवडतं, त्यामुळे मी याच्या वळकुट्या करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता साधारण दोन अशा लहान आणि मोठ्या अशा वळकुट्या मी करून घेतलेल्या आहेत. आता याला स्टीम करायचं म्हणलं तर मी अशी पुरणाची चाळण वापरते. खरं तर माझ्याकडे स्टीमर आहे, तुम्ही मोदकाच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, पण मी ही चाळण वापरते कारण याच्यामध्ये ज्या वड्या आहेत त्याला वाफ व्यवस्थित बसली जाते आणि त्या उत्तम उकडल्या जातात. आता चाळणीला सर्वात आधी आपल्याला थोडंसं तेल असं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या वड्या चिकटायला नको. एका पातेल्यात पाणी टाकून त्याच्यावर ह्या वड्या आपल्याला अशा प्रकारे ठेवायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून याला साधारण दहा ते पंधरा मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे. पंधरा ते वीस मिनटं पुरेसे आहेत, वीस मिनटापेक्षा जास्त ठेवू नका, नाहीतर त्या चिकट होतात. तर पंधरा ते वीस मिनटानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या कोथिंबीरीच्या वड्यांना मस्त वाफ बसलेली आहे. तर आता या वड्या आपल्याला थंड होईपर्यंत थांबायचं आहे, लगेच कापायला घ्यायच्या नाही, नाहीतर वड्या तुटू शकतात.
तर या बऱ्यापैकी वड्या पाहू शकता तुम्ही, सगळी वाफ निघून गेलेली आहे आणि वडी थंड झालेली आहे. आता याला कट करून घेऊयात. कोथिंबीरची वडी कट करताना हा जो दात्र्यांचा चाकू असतो हा वापरायचा नाही, याने वडी खूप जास्त पसरली जाते आणि त्याचे टिचरे टिचरे पडतात. त्यापेक्षा हा प्लेन चाकू वापरा, याने वडी व्यवस्थित कट करता येते. तर तुम्ही पाहू शकता इथे मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुम्हाला जशा हव्या तशा आकारामध्ये कट करून घेऊ शकता. आम्हाला थोड्या जाडच आवडतात त्यामुळे मी तशा कट करून घेतलेल्या आहेत. तव्यामध्ये टाकायचं आहे तेल, वरून ह्या वड्या टाकून पुन्हा एकदा थोडंसं तेल यावर टाकून घ्यायचं आहे. मी इथे शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला जर तळून घ्यायचे असेल तर तुम्ही नक्कीच तळून घेऊ शकता. मला मात्र शॅलो फ्रायच केलेले आवडतात. यावर आता तीळ टाकायचे आहे. अतिशय सुंदर दिसतात आणि खमंग भाजलेही जातात. अगदी मंद आचेवर वड्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही. तर तुम्ही पाहू शकता सुंदर चवीलाही उत्तम अशा वड्या आपल्याला तयार झालेल्या आहेत. अशी ही साधी सोपी सरळ रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.